नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये मंगळसूत्र या दागिन्याला विशेष महत्त्व आहे. लग्न झाल्यानंतर महिलांच्या गळ्यात मंगळसूत्र घातले जाते. साडी नेसल्यानंतर सगळ्यात आधी महिला गळ्यात मंगळसूत्र घालतात. कोणत्याही कार्यक्रमात गेल्यानंतर किंवा सणावाराच्या दिवसामध्ये गळ्यात छान सुंदर शोभून दिसणारं मंगळसूत्र असेल तर लुक आपला आणखीनच छान दिसतो. सध्या मंगळसूत्रामध्ये पारंपरिक, फॅन्सी अशा वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खास प्रसंगी घालता येतील असे राजवाडी मंगळसूत्राचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या मंगळसूत्रामध्ये असे राजवाडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ही मंगळसूत्र प्रामुख्याने सोन्यात बनवली जातात, पण सोन्याच्या दागिन्यांमध्ये मॅट किंवा गोल्ड फिनिश सध्या खूपच महिलांच्या पसंतीस उतरली आहेत. या पॅन्डेंटमध्ये अनेकदा मोती, रंगीत खडे किंवा मीनाकाम केलेले असते, ज्यामुळे हे मंगळसूत्र अधिक आकर्षक दिसतात. या मंगळसूत्राचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे भव्य आणि आकर्षक पॅन्डेंट. ह्या मंगळसूत्रामध्ये अनेकदा पारंपरिक डिझाईनचे पॅन्डेंट पाहायला मिळते. राजवाडी मंगळसूत्रातील राजवाडी हा शब्द शाही किंवा राजघराण्याशी संबंधित आहे. या मंगळसूत्राची रचना पूर्वीच्या राजघराण्यातील दागिन्यांच्या भव्यतेपासून आणि कारागिरीतून प्रेरित आहे. सध्याच्या फॅशनमध्ये पारंपरिक दागिन्यांमध्ये राजवाडी मंगळसूत्राचा ट्रेंड खूपच लोकप्रिय आहे. लग्नसराईत किंवा सणाच्या दिवशी या डिझाईनचे मंगळसूत्र गळ्यात खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. सोन्यासोबतच ह्या डिझाईन सध्या मायक्रो गोल्ड प्लेटेड किंवा वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्येही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामुळे ते सर्वांना परवडते. यावर गुलाबी, हिरवे किंवा पांढरे खडे जडवलेले असू शकतात, जे राजेशाही लुक देतात. इतर दागिन्यासोबत लेअरिंग करणे सध्या खूपच फॅशनमध्ये आहे, ज्यामुळे एक आकर्षक लुक मिळतो. सध्या असे काळ्या मण्यांच्या जाड साखळीतले चार ओळीचे मंगळसूत्रही खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्न समारंभ, पूजा किंवा पारंपरिक कार्यक्रमासाठी ही मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात आणि पारंपरिक पोशाखासोबत ते खास लुक देतात. जर तुम्हाला आधुनिक लुक हवा असेल तर तुम्ही असे लाईट वेट डिझायनर मंगळसूत्र निवडू शकता. या मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात. सध्या खास प्रसंगी असे मंगळसूत्र घालण्याचा खूपच ट्रेंड पाहायला मिळतो. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल राजवाडी मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर तुम्ही हे असे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.